तर आज आपण बनवणार आहे समर स्पेशल रिफ्रेशिंग ड्रिंक आंब्याचे पन्ह. No added colour and no preservative, only natural drink is ready. तर बघा, इथे आपण तीन आंबे घेतलेले आहेत. हे आंबे आता आपण कुकरमध्ये बॉईल करून घेणार आहे. आणि बघा, कुकरमध्ये छान बॉईल झाल्यानंतर त्याची साल काढून त्याचा पल्प आपण रेडी करून घेणार आहे. अशा पद्धतीने याचा पल्प वगैरे काढून घ्यायचा. तयार झालेला पल्प ज्युसरमध्ये टाकायचा. दोन मोठे चमचे साखर घालायची. साखर आपल्या आवडीनुसार आपण घालू शकतो. आपल्याला आंबट पाहिजे की थोडा गोड पाहिजे तर त्यानुसार घालायची. त्यानंतर जिरेपूड घालायची, मिरेपूड घालायची, छान पुदिना घालायचा. तर हे सर्व ज्युसरमध्ये एकदा व्यवस्थित फिरून घ्यायचं. तयार झालेला पल्प आरामात फ्रीजमध्ये आठ ते दहा दिवस टिकून राहतो. तर बघा, एक ग्लास घ्यायचा, त्यामध्ये एक चमचा पल्प घालायचा, त्यामध्ये आवश्यकतेनुसार पाणी घालायचं. अशा पद्धतीने हे आंब्याचे पन्ह रेडी आहे. एन्जॉय करा.